या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या परिसरामध्ये काही नागरिकांनी गावात वस्तीमध्ये शेड घालून विनापरवानगी डुकरं पाळली जात आहेत. तर या गावाशेजारी असलेल्या खणीमध्ये डुकरं मृतावस्थेमध्ये आढळून येत आहेत. त्यामुळे मेलेल्या डुकरांच्यामुळं परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरत असून लहान मुलं, वृद्धांना याचा फार मोठा त्रास होत आहे. दुर्गंधीमुळे वातावरणात रोगराई फैलावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कुंभोज गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कुंभोज यांना निवेदन देत विनापरवानगी डुकरं पाळणाऱ्यांवरती तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. शासनाने याची दखल घेऊन त्वरित पावलं उचलावीत आणि कुंभोज परिसरातील नागरिकांना या त्रासातून मुक्त करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून करण्यात येत आहे. जर या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास इशारासुद्धा यावेळी देण्यात आला आहे. डुकरांमुळे निर्माण झालेल्या घाणी आणि रोगट वातावरणामुळे परिसरातील सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलं असून प्रशासनानं यावर तातडीनं पाऊल उचलण्याची गरज आहे अशी देखील यावेळी मागणी करण्यात आली. हे निवेदन देण्यासाठी माजी डेप्युटी सरपंच डेव्हिड घाटगे, दीपक आवळे, उमेश माने, नितीन घाटगे, अमोल माने, स्वप्नील घाटगे, लखन भोरे, सुनील घाटगे, सुकुमार घाटगे हे उपस्थित होते.